तर नमस्कार मित्रांनो, मार्केट मंथन यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आणि महत्त्वाचा राहणार आहे आपल्या इंडियन मार्केटसाठी. ठीक आहे, इंडियन मार्केटसाठी ह्याकरिता की इंडियन मार्केटमध्ये ही जी कन्सेप्ट आहे ती कन्सेप्ट कशी यूज होते ना, कोणत्या पद्धतीने होते, कशी यूज होते, आपण ते आज बघणार आहोत. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये ज्या गोष्टी आपण डिस्कस करणार आहोत त्या गोष्टी मी इथं थोड्या एक क्लेरिफाय करून देतो की आपण नेमकं काय करणार. आपल्याला 5 मिनिटाची टाईम फ्रेम लागणार आहे. ठीक आहे, सेकंड आपल्याला OB find out करायचा आहे. OB असतो तुमचा Order Block. ठीक आहे, बऱ्याच लोकांना Order Block माहीत असेल, ज्या लोकांना माहीत नाही त्या लोकांसाठी हा व्हिडिओ, ज्या लोकांना माहीत आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ. निफ्टीमध्ये एक प्राइस ॲक्शन असते. ठीक आहे, आपण मोस्ट ऑफ टेक्निकल प्राइस ॲक्शनच्या नुसार आपण ट्रेड घेत असतो. ठीक आहे, तर थर्ड आपल्याला एक चांगल्या पद्धतीचं जे काम आहे ते आपल्याला बघायचं आहे प्राइस ॲक्शन. ठीक आहे, म्हणजे प्राइस ॲक्शनमध्ये तुमचं येतं सपोर्ट आणि रेजिस्टन्स. ठीक आहे, या चार गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या राहणार आहेत. ठीक आहे, जास्त टाइमपास करण्यामध्ये मजा नाही, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. आवडल्या तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. सबस्क्राईब करण्याच्या पहिले शेअर करा की ज्यांना निफ्टीमध्ये ट्रेड करायचा आहे पण त्यांना काही गोष्टी क्लिअर नाही आहेत, तर त्या गोष्टी आपण आज इथे क्लिअर करून देणार आहोत. आपल्या व्हिडिओमध्ये आज आपण शिकणार आहोत Order Block. ठीक आहे, रिसेंटच्या मी बघा मित्रांनो, व्हिडिओ लांब राहिला, ठीक आहे, व्हिडिओ जर 10 मिनिटाच्या वर राहिला तर कोणी बघत नाही, आणि व्हिडिओ 10 मिनिटाच्या खाली असला तरी बघत नाही. 5 मिनिटाचा व्हिडिओ असेल तर तो फास्ट फॉरवर्ड करून लोक बघू शकतात. पण आजच्या व्हिडिओमध्ये जो लागेल टाइम आपण बघू, पण मी तरी Order Block find out करून ठेवलेले आहे तुमच्यासाठी, ज्या गोष्टी आपण डायरेक्ट इथं चार्टवर डिस्कस करणार आहोत. ठीक आहे, चार्टवर डिस्कस करणार आहोत आपण त्या गोष्टी डायरेक्ट आपण ते बघू. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर या व्हिडिओमध्ये आपण Order Block कसा फाइंड आउट करतो ते बघू. एका डाऊन ट्रेंड नंतर मार्केट एक अपसाईडला जातं, परत एक डाऊन ट्रेंड येतं, पण डाऊन ट्रेंड असताना एक शार्प अपसाईड काय येत असेल किंवा इथं शार्प अप मूव येण्याचं कारण काय, तर आपण कारण असं बघू शकतो इथे की इथे असतात इन्स्टिट्यूशन्स, इथे असतात मोठे प्लेयर्स ज्यांच्याकडे बराच फंड असतो. ठीक आहे, आता ह्यामध्ये इथे लोक आहेत टोटल, बघा तुम्हाला मी एकदम सिंपल कन्सेप्ट सांगतो. ह्या ठिकाणी आहेत म्हणजे 25,620, ठीक आहे, ते 25,600 या 20 पॉईंटच्या रॅलीमध्ये, सॉरी या 20 पॉईंटच्या झोनमध्ये मार्केटमध्ये 100 लोक आहेत, 100 लोक बसलेले आहेत. ठीक आहे, 100 लोकांमध्ये ह्या ठिकाणी म्हणजे साधारण 13 तारखेला मार्केटमध्ये लोकांनी 80% लोकांनी, सॉरी हां 80% लोकांनी किंवा 80 लोकांनी इथे प्राइस किंवा इथं बाईंग केलेली आहे. ठीक आहे, मराठी चांगल्या शब्दात सांगतो, इथे 100 पैकी 80 लोकांनी इथं बाईंग केलेली. ठीक आहे, मग जे उरलेले 20 लोक आहेत ना ते वेट करतायत की ह्या भावात जोपर्यंत मला भेटत नाही तोपर्यंत मी एंट्री घेणार नाही. ठीक आहे, मार्केटमध्ये जे 80 लोक होते त्यांनी इथं चांगला प्रॉफिट केला, नंतर मार्केट गेला साईडवेज झोनमध्ये, परत मार्केटमध्ये काही असे लोक आले की त्यांनी अपसाईडला नेलं, पण हे 20 लोक अजून वेटमध्येच आहेत, वेटिंगमध्येच आहेत की मला जोपर्यंत ह्या ठिकाणी भाव येत नाही तोपर्यंत मी 25,620 कडे भाव येत नाही तोपर्यंत मी इथं बाईंगच करणार नाही, असे पण लोक असतात. ठीक आहे, लोक म्हणजे इन्स्टिट्यूशन्स असतात मोठे मोठे.
बरं, त्यानंतर 14 तारखेच्या मार्केटमध्ये जर तुम्ही बघितलं तर हा झोन तुम्ही जर इकडे बघितला तर हा झोनमध्ये एक शार्प रिव्हर्सल मार्केटने दिलेला आहे अपसाईडला. आणि त्यानंतर जर तुम्ही बघितलं तर मार्केट एक चांगल्या पद्धतीची रॅली केलेली. ठीक आहे, मग तुम्हाला इथं गोष्ट क्लिअर होईल की अशी एक इथं बरं ते जाऊ द्या, इथं सांगतो. इथं असं काय झालं की मार्केट डाऊन ट्रेंडला असताना, ठीक आहे, ओव्हरऑल डाऊन ट्रेंड असताना, हा तर तुमचा 5 मिनिटाचा डाऊन ट्रेंड आहे ना, पण ओव्हरऑल मार्केट डाऊन ट्रेंडमध्ये आहे, तर मार्केटमध्ये अशी काय गोष्ट घडली इथे याच ठिकाणी की मार्केट इथून अपसाईडला गेलं, तर याचं कारण आहे Order Block. सिम्पल. ठीक आहे, याचं कारण आहे Order Block. Order Block जिथं आहे तिथून मार्केट रिव्हर्स करणार, एक म्हणजे अपसाईडला असो किंवा डाऊन साईडला असो. कन्सेप्ट क्लिअर होते? नसेल होत कमेंटमध्ये टाका काय क्लिअर नाही झालं, मी तुम्हाला ते सॉल्व्ह करून देतो. चला next, order block find out करण्यासाठी आपल्याला एक शार्प रिव्हर्सल पॉईंट पाहिजे. तो कसा असतो बघा, मार्केट ऑलरेडी पडलं, मार्केटमध्ये एक कॅन्डल तयार झाली, नेक्स्ट कॅन्डल ही ग्रीन तयार झाली, मार्केट अपसाईडला गेलं. मग मी कन्सिडर करणार की ज्या ठिकाणाहून अपसाईड चालू झालेलं आहे त्याची प्रिव्हियस कॅन्डल आपली ह्या राहणार आहे Order Block. ठीक आहे, म्हणजे ज्या ठिकाणाहून मार्केट अपसाईडला जात आहे त्या कॅन्डल, म्हणजे ज्या कॅन्डलने मार्केटला पुश केलेलं आहे त्याच्या प्रिव्हियसची जी कॅन्डल असते ती असते आपली Order Block. ठीक आहे, समजलं? ऑर्डर ब्लॉकचा कन्सेप्ट समजला? ही जर रॅली तुम्ही कॅप्चर केली प्रॉफिटेबल ट्रेडर्स बनू शकतात. बरं नेक्स्ट पुढचं, बरं एक तुम्ही एक्झाम्पल दिलं, बरं नेक्स्ट एक्झाम्पल, बरं एक बोनस सांगून देतो. आता Order Block कुठं बरं जाऊ दे, मी नाही सांगत, तुम्ही सांगा. जर व्हिडिओ बघत असणार तर नक्कीच मला सांगा की 14 तारखेला, ठीक आहे, 14 जानेवारीला Order Block आता कुठं आहे की तो आपल्याला 16 जानेवारीला फुलफिल नाही झाला आहे, जो तो 19 जानेवारीला फुलफिल होऊ शकतो. ठीक आहे, तिथून मार्केट अपसाईडला जाऊ शकतं. असा मला Order Block तुम्ही सांगा की कोणता आहे. ठीक आहे, ते मला कमेंट आउट करा. ओके, मी सांगितलं असं आपण, ठीक आहे, आपण बघू व्हिडिओ बघणारे करतात का. चला नेक्स्ट बघा, ह्या ठिकाणाहून तुम्हाला दिसेल की मार्केटमध्ये एक ह्या सर्टन पॉईंट नंतर मार्केट डाऊन साईडला गेलेलं आहे. ठीक आहे, मग मी ठरवणार की 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर जोपर्यंत या ठिकाणी जोपर्यंत या ठिकाणी मार्केट येत नाही, जोपर्यंत या ठिकाणी प्राइस येत नाही, तोपर्यंत मी डाऊन साईडला प्लॅन करणार नाही. आता वरती तुम्ही ड्रॉ करतायत Order Block, तो तुमच्यासाठी तो कशासाठी राहील, बिअरिशसाठी, खाली राहील तो बुलिशसाठी. ठीक आहे, यामध्ये अजून एक कन्सेप्ट आहे, जर तुम्ही Order Block वरती फाइंड आउट केलेला आहे, ठीक आहे, मार्केट येतं आहे आणि त्या ऑर्डर ब्लॉकला, आता इकडे तुमचे कॅन्डल आहे, Order Block तुम्ही ड्रॉ केला, मार्केट वर येतं आहे, याला इथून खाली यायला पाहिजे, पण मार्केट इथून सडन वर जातं. ठीक आहे, तर ज्यावेळेस वरती जाते तेव्हा रिटेस्टचा वेट करा आणि मार्केटमध्ये तुम्हाला या ऑर्डर ब्लॉकपासून परत एकदा एंट्री घेता येईल. त्याचं एक्झाम्पल आहे वाटतं, मी तुम्हाला सांगतो. आता या ठिकाणून मार्केट खाली गेलंय, कंटिन्युअसली खाली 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 खाली, मार्केट कंटिन्युअसली खाली. ठीक आहे, 16 तारखेच्या सेशनमध्ये मार्केट आलं झोनमध्ये, मार्केट झोनमध्ये आलं, मार्केटने एक इंडिसिजन कॅन्डल तयार केली. ही जी रेड कॅन्डल आहे ती इंडिसिजन कॅन्डल आहे. मार्केटने तिच्या वर जाण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण आपल्या ऑर्डर ब्लॉकच्या वर क्लोज केलं आहे का? नाही, त्याच्यामुळे आपण वरच्या साईडचा प्लॅन करणार नाही. बरं, इंडिसिजन कॅन्डलच्या खाली ही कॅन्डल क्लोज झालेली आहे, मार्केट तिथून खाली आलं, मार्केट तसं खालीच आलं. ठीक आहे, काही शंका नाही? बरं, काही शंका असेल कमेंट करा, मी तिथं क्लिअर करतो. पण तुम्हाला एक गोष्ट सांगून देतो, Order block, ठीक आहे, OB निफ्टीमध्ये, ठीक आहे, निफ्टी 50मध्ये एकदा ट्राय करा. चला ट्राय करा एकदा, त्यानंतर मला सांगा की तुम्हाला रिझल्ट कसा मिळतो. ठीक आहे. हां, Order Block म्हणजे मग मी कोणताही Order Block हे करेल, हा Order Block आहे सर, ठीक आहे, याला जर ब्रेक केलंय मग मी काय करू? तसं नाही, तसं नाही मित्रांनो, त्याचे पण काही रूल्स आहेत, त्याचे पण काही रूल्स आहेत. ठीक आहे. 9 तारखेला Order Block तयार होतोय, तो 9 तारखेला फुलफिल होईल आणि तिथून रिव्हर्सल होईल खालच्या साईडला किंवा वरच्या साईडला, तो नाही चालणार आपल्याला. 9 तारखेचा Order Block आपल्याला 10 तारखेला आपल्याला तो फुलफिल व्हायला पाहिजे, तिथं 10 तारखेला प्राईज यायला पाहिजे. जशी तुम्ही बघू शकता 9 तारखेला Order Block तयार झाला, मार्केट आलं खाली, 12-13 तारखेला मार्केटने तो Order Block फिल केला, मार्केट डाऊन साईडला आलं. आपल्याला अशा Order Block बघायचे, एकाच दिवशी Order Block बनतोय आणि त्याच्याजवळच मार्केट येऊन थांबतंय, तर तो काय अर्थ नाही राहणार आपल्यासाठी. ठीक आहे. तर आता नंतर पुढे आलो, पुढचं एक एक्झाम्पल. आता हे एक्झाम्पल तुम्हाला एकदम चांगल्या पद्धतीचं सांगतो. ठीक आहे, बघा चार्टसुद्धा मिनिमाइज होत नाहीये, हरकत नाही. 11 नोव्हेंबर 2025ला एक Order Block तयार झालेला आहे. ठीक आहे, आणि तो फुलफिल झालेला आहे 12 जानेवारीला. 12 जानेवारीला जी रॅली आलेली आहे ती रॅली तुम्ही बघू शकता कशी रॅली आली, टॅप आणि वर. ठीक आहे, याच्यावर एक शॉर्ट्स पण अपलोड केलेला आहे मी, तो सुद्धा चेकआउट करू शकता, हरकत नाही. चला नेक्स्ट, हां बघा तुम्ही आला इथं, या ठिकाणी Order Block दिसला, या ठिकाणी Order Block दिसला. Order Block आहे 6 तारखेचा, 7 तारखेला मार्केट आलं, रिजेक्शन कॅन्डल तयार केली, मार्केटने प्रॉफिट दिला, मार्केट परत इथं आलं, इथून परत रिजेक्शन कॅन्डल दिली, मार्केटने डबल प्रॉफिट दिला. सिम्पल, फास्टमध्ये जाऊ. ठीक आहे, असा एक Order Block आहे, हा इथं तुम्ही Order Block बघू शकता. बघा एक इन्व्हर्टेड हॅमर, हॅमर तर आपली फेवरेट आहे, इथून मार्केटने खाली झालं, खाली गेलं. ठीक आहे, हा एक Order Block होता, इथून मार्केटवर गेलं, इथून परत मार्केटवर गेलं, इथून परत मार्केटवर गेलं. ठीक आहे, एकच ऑर्डर ब्लॉकला हे रिस्पेक्ट केलं गेलं का? नाही. सेकंड Order Block इथं पण रिस्पेक्ट केला गेला, थर्ड ऑर्डर ब्लॉकला पुढे बघू काय होतं काय नाही. बरं, इथं आता बघा तुम्हाला सांगतो, इथं तुम्हाला ती कंडिशन सांगतो. ठीक आहे, मार्केटचा इथे एक Order Block आहे, मार्केटने सडन स्पाइक दिला, रिटेस्ट केला मार्केट अपसाईडला. या रिटेस्ट कॅन्डलला तुम्ही बघू शकता, रिटेस्ट कॅन्डलच का, हीच का, कारण हिने खाली क्लोज केलेली नाही, आपल्या ऑर्डर ब्लॉकच्या लाईनच्या खाली क्लोज व्हायला पाहिजे. ठीक आहे, क्लोज झाली म्हणजे आपण तिथून खालच्या साईडला, सॉरी खालच्या साईडला आपण प्लॅन करणार, नाही झाली वरच्या साईडला आपण प्लॅन करणार, कारण ऑलरेडी बुलिश ट्रेंड होता. ठीक आहे, तर असा आहे मित्रांनो Order Block. ऑर्डर ब्लॉकची ही सिरीज आहे. ठीक आहे, ऑर्डर ब्लॉकमध्ये आपण कसं काम करणार, काय करणार, भरपूर एक्झाम्पल काढून ठेवले. ठीक आहे, लॉट्स ऑफ एक्झाम्पल्स. पण मी काय करणार, मी थोडं व्हिडिओ थोडा लॉंग होऊन जातो, त्याच्यामुळे हा एक Order Block होता, वरती गेलं, इथून हा Order Block होता, हा इथून मार्केट काही काय असेल इथून तरी वर गेलं, इथून मार्केट डाऊन साईडला शार्प मूव आला, शार्प मूव फास्ट येऊ शकतो, थोडा अप मूव थोडा स्लो येईल पण येईल, चांगला येईल. ठीक आहे, हरकत नाही. हा आपला ऑर्डर ब्लॉकचा एक आहे व्हिडिओ जो तुम्हाला चांगल्या पद्धतीने काम करू शकतो. यामध्ये तुम्ही निफ्टीमध्ये 12 मिनिट्सची कॅन्डलसुद्धा ट्रेड करू शकता चांगल्या पद्धतीची. ठीक आहे, 12 मिनिट्सची जी कॅन्डल आहे ती चांगल्या पद्धतीने यूज करा, 12 मिनिट्सची कॅन्डल चांगल्या पद्धतीने यूज करा, 75 मिनिट्सची चांगल्या पद्धतीने यूज करा. ठीक आहे, तर तुम्ही एक गोष्टी क्लिअर होणार. ठीक आहे, 12 मिनिटाच्या 5 मिनिटाच्या याच्यावर थोडं जास्त, 5 मिनिटं कसं होतं, 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर आपल्याला त्यानुसारच हे टार्गेट हे करावं लागतं. ठीक आहे, पण तुम्ही 12 मिनिटाला आला नंतर 12 मिनिटाला तो ट्रेड तो जास्त तुम्ही होल्ड करू शकता. ठीक आहे, 12 मिनिटानुसार 5 मिनिटाला 1 मिनिटाला हे जास्त स्कॅल्पिंग होऊन जातं, थोडं स्विंगसाठी साधारण आपल्या प्रीमियमच्या चार्टमध्ये साधारण आपल्याला 20 पॉईंटच्या पुढे आपल्याला कॅप्चर करता यायला पाहिजे, या दृष्टिकोनाने आपला टाइम फ्रेम सिलेक्ट केलं गेलं पाहिजे. ठीक आहे, तर हा आपला ऑर्डर ब्लॉकचा व्हिडिओ. या व्हिडिओला चांगला प्रतिसाद जर दिला तर ऑर्डर ब्लॉकला आपण ट्रेड कसं करतो, SL कुठं लावायचा, टार्गेट कसं घ्यायचं आणि त्याच्यासोबत 12 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर Order Block आणि त्यानंतरचा त्याचा ट्रेड. Order Block फक्त 5 मिनिटावर मार्क करा, 12 मिनिटावर नाही, 5 मिनिटावर जो order block काम करेल तो 12 मिनिटावर काम करणार नाही. 12 मिनिटावर रिव्हर्सल म्हणजे जो रिव्हर्स होऊ शकतो, एक तर वरती तयार होतोय तो तिथून शार्प मूव्ह येऊ शकतो खाली, आणि वरती खाली तयार होत असेल तो एक अपसाईडला मूव्ह होऊ शकतो. तो 12 मिनिटावर आपण एकदम आपल्याकडे चांगली स्ट्रॅटर्जी आहे जी मी स्वतः यूज करतो, बॅक टेस्ट केलेली आहे, तर तिचं जर पाहिजे असेल तर आपण तोही व्हिडिओ आणू. पण इथे साधारण 20 ते 30 लाईक तरी करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, ठीक आहे. यानुसार Order Block trade करा. Keep learning, keep growing guys. 2026 चालू झालेला आहे, चांगल्या पद्धतीने ट्रेडिंग करा. आणि जर कुठल्याही पद्धतीचा अडचण असेल, काही असेल, आपण फ्री ऑफ कॉस्ट, आपण कुठलीच गोष्ट हे करत नाही, फ्री ऑफ कॉस्ट आपण सांगतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, मला कमेंटला मेसेज टाका, मी व्हॉट्सअप नंबर देतो, कॉल करा बिंदास, कधीही कॉल करा, ठीक आहे. चलो गाईज, मिलते हैं, good night, bye bye, take care.